श्री स्वामी समर्थ. उद्या खग्रास चंद्रग्रहण आहे, तसेच पौर्णिमा आहे. त्यामुळे अनेक लोकांचे असे प्रश्न येत आहेत, गुरुजी आमचे पौर्णिमेचे पित्र असतात किंवा पौर्णिमेचे श्राद्ध आहे, तर उद्या चंद्रग्रहण आहे, नक्की काय करावं? तर सांगू इच्छितो आहे, दरवर्षीच पौर्णिमा श्राद्धाच्या काही वेगळ्या तारखा दिलेल्या असतात. याचं कारण काय आहे, तर पितृपक्ष कधी आरंभ होतो, तर तो प्रतिपदेच्या दिवशी आरंभ होतो. प्रतिपदा म्हणजे पौर्णिमा झाल्याचा दुसरा दिवस. प्रतिपदा ते सर्व पितृ अमावस्या या कालावधीमध्ये पितृपक्ष असतो. तर प्रामुख्याने पौर्णिमा श्राद्ध कधी करावे किंवा पौर्णिमेचे पित्र आपण कधी घालू शकता, तर त्याच्यासाठी काही विशिष्ट तारखा दिलेल्या आहेत, त्या पुढीलप्रमाणे असणार आहेत. अकरा, चौदा, पंधरा, अठरा आणि एकवीस या तारखा पौर्णिमा श्राद्धासाठी आहेत किंवा पौर्णिमेच्या पितरांसाठी आहेत. तर यापैकी कोणत्याही तारखांवर आपण आपले पितरांचे श्राद्ध करू शकता. म्हणजे ज्यांचे पौर्णिमेचे श्राद्ध आहेत ते पौर्णिमा श्राद्ध या कोणत्याही तारखेला करू शकतात किंवा पितृ जेवायला घालू शकतात. परंतु उद्या ग्रहणाच्या दिवशी आपण पितृ जेवायला घालू नका. श्री स्वामी समर्थ.